विजय दिवस अल्ट्रा मॅरेथॉनचे सूक्ष्म नियोजन करा. निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली. मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटच्या वतीने गुरुवारी अल्ट्रा मॅरेथॉनचे आयोजन. आपल्या राज्यात पहिल्यांदाच पुणे येथे होणाऱ्या आर्मी डे परेड दोन हजार पंचवीस निमित्त येत्या बारा डिसेंबर रोजी होणाऱ्या विजय दिवस अल्ट्रा मॅरेथॉनचे सूक्ष्म नियोजन करा, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी दिल्या. मुख्यालय दक्षिण कमान पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे नऊ टी ए मराठा लाईट इन्फंट्रीच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या विजय दिवस अल्ट्रा मॅरेथॉनच्या आयोजनाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयातील शिवाजी सभागृहात श्री तेली यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यावेळी एकशे नऊ T A battalion Maratha light इन्फंट्रीचे lieutenant गौरव पवार, कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, तहसीलदार सैफान नदाफ, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, सुभेदार राजाराम चोपडे, नायब तहसीलदार नितीन धापसे पाटील तसेच संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या अल्ट्रा मॅरेथॉनमध्ये सैन्य दलातील देशभरातील विविध राज्यातील सेवानिवृत्त अधिकारी, नागरिक सहभागी होणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यार्थी, नागरिकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करून श्री तेली म्हणाले, या मॅरेथॉनमध्ये सहभागी होणाऱ्या आर्मीमधील अधिकारी व नागरिकांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्या. वाहतूक व्यवस्था व पोलीस बंदोबस्त द्या. सहभागींना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून द्या, असे त्यांनी सांगितले. देशासाठी शहीद झालेल्या शूर सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी एकशे नऊ battalion Maratha light infantry regiment कोल्हापूरतर्फे बारा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता अल्ट्रा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. कोल्हापूर शहरात वेगवेगळ्या मार्गावरून एकूण पन्नास किलोमीटरची ही रन असणार आहे, ज्यात कोणालाही कोणत्याही ठिकाणाहून कितीही अंतरासाठी सहभागी होता येणार आहे. आर्मी डे परेडचे महत्त्व लक्षात घेऊन तो नागरिकांच्या स्तरावर साजरा करण्यासाठी सर्व कोल्हापूरकरांनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन एकशे नऊ T A battalion Maratha light इन्फंट्रीच्या वतीने करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता शिवाजी विद्यापीठ रोड येथील military station C S D कॅन्टीनच्या बाजूला कोल्हापूर येथून या विजयी दिवस अल्ट्रा मॅरेथॉनला सुरुवात होणार आहे. मिलिटरी स्टेशन, कावळा नाका, धैर्यप्रसाद चौक, भगवा चौक, पोलीस अधीक्षक कार्यालय, महावीर कॉलेज, जिल्हाधिकारी कार्यालय, धैर्यप्रसाद चौक, सिंचन भवन चौक, कावळा नाका, शांतिनिकेतन चौक, एअरपोर्ट पुन्हा परत येत शिवाजी विद्यापीठ परिसरात उर्वरित पन्नास किलोमीटरची धाव पूर्ण होणार आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.